तुमचं स्वागत आहे आज एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज 15 ऑगस्ट, त्याच्यामुळे आज सुट्टी होती, निम्मा दिवस शाळेचा, त्याच्यामुळे आज ट्रॅक्टरवर जायचं होतं. ट्रॅक्टरला चावी मारली. तर मित्रांनो, आता आपल्याला जायचं होतं कोलखिंडीत. तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहे कोलखिंड, कारण की आज मातीव चाललेला आहे मित्रांनो. डांबरीला लई ट्रॅक्टर जोरात आणला. इथं येऊन थांबलो तर इथं सोमा ट्रॅक्टर लावायसाठी जागा करत होता. सोमाला म्हणलं बाई चांगली जागा कर. सोमा पण लगेच म्हणला चांगली जागा करतो, कारण की आपल्याला आज दिवस इथं घालवायचा होता. सोमा ड्रायव्हर म्हणजे फेमस ड्रायव्हर. सोमाने मशीन कुठं आणलेलं काय माहिती, जुन्या काळातलं मशीन होतं. सोमा इकडून तिकडून तिकडून इकडंच करत होता बघा. सोमाला महिला म्हणलं ट्रॅक्टर लावायची नीट जागा कर. सोमा मशीनमधून हाक मारत होता मला. तर मी म्हणलं ट्रॅक्टरमध्ये डिझेल टाकून घ्यावं, मध्ये आधी संपलं तर कुठं कुठं नाही का. बापूने डिझेल आणलेलं, त्याच्यामुळे म्हणलं डिझेल टाकून घ्यावं. आमचं कॅन्ड काय आणि घरी स्वतःच कॅन्ड. आमचं कॅन्ड आहे. आमचं कॅन्ड हा, म्हणजे आमचंच असेल. जाते का नाही आला? हा? रामायण आला तर त्यांना तर सागरे येतो लगेच. काय
टाकायची माहिती का?
आधी आला अजून वाटत करायला टाइम जाईल.
कुठं वाटत वाट?
नाही नाही, इथं इथं ट्रॅक्टर लावायला वाटतं ते पहिल्यांदा.
डिझेल टाकून घेतलं की म्हणलं आता चला कामाला सुरुवात करू. बापूला म्हणलं तू दुसऱ्या ट्रॅक्टरला डिझेल घेऊन ये. सोमा बाबा अजून वाटच करत होता. भुजबळ बघतच होतं कोही काय करते. अहो पडताला भुजबळ. आपल्याला नरसळ्याचं सहकार्य केलं त्यांचं, त्यांना म्हणलं माघारी देऊन यावं. परत सोमा भाऊ काहीतरी म्हणायचा, नेलं आणि परत आणून दिलं नाही. त्याला पण डिझेल टाकायचं होतं, त्याच्यामुळे म्हणलं त्याला त्याला नरसळं देऊन यावं. सोमा भाऊ ट्रॅक्टर लावायसाठी रस्ताच करत होता. त्याला म्हणलं चांगला रस्ता कर, कारण की आज आपल्या इथे दिवस घालवायचा होता. सोमाची शिबी लागली रवाई. सोमा भारी टोपी बिपी घालून आलता. सोमाच्या शिबीत काय चढाई येत नव्हतं, त्याच्यामुळे मला सोमाच्या शिबीत आता बसायचंच नाही. आपला ट्रॅक्टर बदल आपण भलं. आपला ट्रॅक्टर असा लांबच लावलेला, म्हणलं लांबच बरा आहे. आता रस्ता करून चालला. सोमा मला म्हणला ट्रॅक्टर घेऊन ये, त्याच्यामुळे मी आलो तर आता ट्रॅक्टर आपा वरूनच हात करत होता. बघा कसं हात करतात. आपांचा जेस कसा आहे मित्रांनो. तर मित्रांनो मी आलो आहे ट्रॅक्टर न्यायला. ट्रॅक्टरची शिबी बसून लांबच लावली, त्याच्यामुळे म्हणलं आता चला ट्रॅक्टरला चावी हाण. ट्रॅक्टर हाणला की मी डायरेक्ट तिकडे निघालो सोमाकडे. आडवा दगड होता, त्याच्यामुळे म्हणलं सोमा ते दगड काढून दे, नाही तर ट्रॅक्टरला लय अडचण होईल. सोमा भाऊने काय लगेच ट्रॅक्टरची शिबीने दगड काढून घेतला. सोमा भाऊचं काम म्हणजे कसं एकच नंबर काम. मित्रांनो नंतर काय दुसरा ट्रॅक्टर बोलावला, तर ट्रॅक्टर लगेच आला. ते बरोबर ट्रॅक्टर टायमिंग आला. मीच सगळ्यांच्या आधी येऊन बसलेलो इथं. नंतर काय केली की कामाला सुरुवात, टाकले की पहिलं बकेट सोमा भाऊने. या दुसऱ्या ट्रॅक्टर मालकाने पहिला रस्ता बघून घेतला, रस्ता कसा आहे, कारण का ट्रॅक्टर त्यांचा होता लय जुन्यातला. काय की त्या ट्रॅक्टरला नव्हतं पॉवर स्टिअरिंग, त्याच्यामुळे त्यांनी पहिला म्हणला रस्ता बघून घ्यावा कसा आहे. आता खॅप भरली की खॅप कुठं खाली करायचं ती माहीत नव्हतं, त्याच्यामुळे म्हणलं आता बापूला फोन करावा. बापूला फोन केला तर बापू म्हणला तिथंच वावर शेजारी टाकायची. बापूला बरं म्हणलं. नंतर नाही काय खॅप भरून झाली की म्हणलं आता चला खाली करून यावं. त्या काकांना म्हणलं तुमचा ट्रॅक्टर घेऊन या, नाहीतर JCB बिन कामाचा उभा राहायचा.
केली की पहिली गॅप खाली. बापूने मला डिझेल आणून दिली की बापूने दुसऱ्या पण ट्रॅक्टरला डिझेल आणून दिलं. बापून त्यांचं काहीतरी बोलणं चाललेलं काय माहिती. त्यांना म्हणलं मोरं घ्या, नाही तर माझा ट्रॅक्टर काय बसणार नाही एवढ्यात. लईच वैतागलेला, कारण का आम्ही काय लवकर जात नव्हतो. सो आम्हाला टेन्शन आलं तर मी एकटा तुम्ही दोघं, मला काय पाटापाटा उरकायचं नाही भरायचं, पण आम्ही दोघं लय गाळ पडलो. सोमा भाऊ लागला कालवा करायला, तुम्ही लवकर या म्हणून. त्याच्यामुळं असं टपिंगवर घेऊन पटापटा निघालो. ही दोन चार दगडी लईच नरस होती. आता गेल्या म्हणलं सोमा भावाला सांगावं व्हायचं, हे दगडामुळे ट्रॅक्टर काय लय पळवा येत नव्हता. अरे पटापटा आता भरायला लागला, कारण की त्याच्या मागं ट्रॅक्टर येऊन उभं राहायला लागलं. मला तिकडूनच लांबनं बघत होतो हे काय करतोय. आज दिवसभरात काही काय काय काम उरकणार नव्हतं, त्याच्यामुळं उद्याचा दिवस पण इथंच जाणार आहे. अरे थांब की म्हणा.
त्याचा ट्रॅक्टर भरून झाला की सोमा मला मला म्हणला तू ट्रॅक्टर जाऊ बाबा, म्हणला तू मागचा फळका लावू. त्याच्यामुळे मला लय कमी जातोय. त्याच्यामुळे मला हातोडा हातोडा घेतला ट्रॅक्टर मला न मागचा फळका लावून घेतला. सोमा भाऊ बसवून बसावं म्हणलं व्हायचं. सोमा भाऊचं नुसतं कामावर लक्ष होतं. हे बघा, अतिशय प्रगतशील बागायतदार, बागायतदार दिलीप भाऊ धोपटे. युट्यूबला व्हिडिओ.
हा, मग हा कोई नाही बैलाचं बिलाचं लय. अरे आम्ही तर ती मोठ्या टीव्हीच लावतो.
होय.
हा. करणार.
तर नाही काय बापूला मध्ये तो पिन पडायचा, त्याच्यामुळे लय उशीर होत होता. बापूने म्हणलं की हातोडा हातात घेतला ना कामाला सुरुवात केली बापूच्या.
राम्या येऊन दे ट्रॅक्टर. फुल भरून आण फुल.
चालू मध्ये झाला की ट्रॅक्टरच्या पाईपाचा घोटाळा. आता काय करायचं मग? केला की काकाला पण. काकाला म्हणलं ट्रॅक्टरचा पाईप फुटलाय. ट्रॅक्टरचा पाईप फुटला ते फुटला आणि त्या ट्रॅक्टरचं ऑइल पण लय वाया गेलं. आकं ऑइल सीटापर्यंत ऑइल गेलं बरं, चाकाला बिकाला सगळं ऑइल लागलेलं. सो आम्हाला म्हणलं आता तू एक ट्रॅक्टर भरून दे. माझा ट्रॅक्टर आता मी एक तासभर उभा केला. हे काय त्या सगळं खोललं, आता फक्त पाय बांधला की पाय बसवायचा होता. तो आम्हाला लागला व्हायचा काय लवकर बसव म्हणला. ट्रॅक्टरची कंडिशन लईच बेकार झाली, कारण की पाईप फुटलेला. पाईप फुटल्यामुळं लईच आकं ऑइल झालं. नंतर परत सोमा भाऊनी भरायला चालू केलं, कारण की पाईप बदलला, काका लगेच पाईप घेऊन आला. बाय ट्रॅक्टर मोर, सोमा मला म्हणला बाय ट्रॅक्टर मोर. आता परत कामाला सुरुवात केलेली आहे, कारण की आता मध्ये झालता घोटाळा. घोटाळा काढला की परत सोमाने भरायला चालू केलं. सोमाला म्हणलं बाबा आता कमीच भर, कारण की लय भरले होते. पाईप फुटला, पाईप फुटला ते फुटला आणि त्यातलं ऑइल पण गेलं वाया.
आज सकाळच्या बारी कोणाचं तोंड बघितलेलं काय माहित. सकाळी खडी सेंटरवर गेलो तिथं पण काय नंबर लवकर आला नाही. आणि आणि आता इथं आलो तर पाईप फुटून बसला. नंतर मग काम काय लय अंतरावर नव्हतं, त्या काय समोर तुमची शिबेचं काम चालू आहे, इथं काय रनिंग काय नव्हतं, त्याच्यामुळे काय खेपाले पटापटा होत होत्या. ही बघा दिले बाप्पू सकाळपासून इथंच भिजवत्यात. काम काय लय लांब चालू नव्हतं, गाणी बिणी लावून ओके मध्ये काम चाललेलं बघा. अतिशय सुंदर असे बाप्पू मालक. बापू नुसतं हातवारे करत होता, इथं खाली करा आणि तिथं करा. बापूचं ऐकायच लागते कारण की बापू मालक होता आजचं आमचं. बापू कसं घालत त्या घरात हसतंय. सोमा भावाला म्हणलं आता 1 वाजली की जेवाय सुट्टी करा की. सोमा भाऊ काय माझ्याकडे लक्ष देत नव्हतं. अय 1 वाजली की. सोमा भाऊ लागला हसाय. सोमा भावाला म्हणलं 1 वाजले आता जेवाय सुट्टी करा की. सोमा भाऊची जेसीबी तर काय जेसीबी चाललाय का ट्रॅक्टर चाललाय तिचं काय कळत नव्हतं. काय जेवाय सुट्टी केली का काय नाही. आणि काय जेवाय सुट्टी केली का काय माहिती. ट्रॅक्टर तर ते मालक लावून गेलता कुठं, शिव बघतोय कुठं बसायला जागा आहे का, जेवायचं होतं याला. मी तर काय घरी जेवायला जाणार आहे. शिव बघतोय टॅली खाली कुठं जागा आहे का नाही बसाय. जेवाय सुट्टी केली होय. एवढं लवकर कुठं गावती का जागा बसाय मग घरी. बाप्पूची गाडी कशाला आहे मग बोलावतोय मी. किती वाजता चालू करायचंय? सोमा भाऊचा आधी चालता 2ला चालू करायचे, त्यामुळे आता म्हटलं घरून लवकर जेवण यावं. मामा भावानी साईडला जेसीबी लावून लगेच जेवायला सुट्टी केली. मी तर घरी पण गेलो नाही अजून. ह्याचा तर पहिला गात चालू पण झाला. ट्रॅक्टर लावला साईडला, चला म्हणलं आता घरी जावं. तुला फोन करायचं करणार असतो तेवढ्यात बाप्पू झाला बघा. बरोबर टायमिंगला बाप्पू आलाय. हे काय बाप्पू म्हणतोय जेवायला जायचं ना. बाप्पूला म्हणलं गाडी दे, बाप्पू गाडी दे. बाप्पूनी पण लगेच गाडी दिली मला.
जा.
शिवी नको देऊ बाप्पू, ब्लॉकमध्ये शिवी येईल. बाप्पूची गाडी घेतली निघालो घराकडे जेवाय, कारण की आता लई भूक लागली. सकाळ आता 2-1 वाजलेली. जाता जाता बघा नानाचं दर्शन झालं.
पण करून झालं की सोमाबाबा पहिला म्हशीमध्ये जाऊन बसला आणि पहिला स्टार्टर आणला आणि पहिला फोन चालत बसला. अय कर की चालू. आधी 2 वाजून 6 मिनटं झालं, त्या 2ला काम चालू करायचं ठरलेलं, 6 मिनटं ज्यादा गेली. त्याला म्हणलं आता पटापटा चालू बरं, नाहीतर बापू आपल्या हीच करेल. माझ्या पुढंच या ट्रॅक्टर येऊन उभा राहील. त्याला म्हणलं बाबा त्याचा भरून दे पहिला, तसं काय नाही माझं, त्याचा भरून झाला की माझा भरून दे. दुपारच्या नंतर बघा ही कामाला अशी सुरुवात केली. दुसरीकडून रस्ता पाडलेला सोमा ड्रायव्हरने. सोमा ड्रायव्हर दुपारच्या म्हणलं पटापटा काम चालू करायचं व्हायचं, त्याच्यामुळं आम्ही पण व्हायची जोशमध्ये आलो. ही बघा सकाळपासून एवढी पट्टी उकरून झाली, आता अजून एवढी राहिलेली आहे. पूजा नादाने बघा ट्रॅक्टर गुंतून बसले. बापू म्हणला मागा म्हणून मागं घातला, तर आता ट्रॅक्टर येऊन बसलाय. बापू बघा लगेच पिना पडाय गेला. काय आज पुण्याचं तोंड सकाळी बघितलेलं काय माहीत, सकाळी पाईप फुटला, आता ट्रॅक्टर रावला. बापू म्हणतो आंघोळ केली का, ट्रॅक्टर रावला. त्याच्यामुळे बघा सोमाभाऊची मदत केली. सोमाभाऊला म्हणलं ट्रॅक्टर राहून बसलाय, सोमाभाऊ हसतच आलाय. सोमाभाऊ बघतोय पहिलं करते किती रवले. सोमाभाऊ आता कुठल्या डोक्याने काय करतात काय कळत नाही. त्याच्यामुळे सोमभावाने हाताने टायरी खाली गेली बघा आता. सोमभावाचं डोकं एकच नंबर, सोमभावाचं डोकं चाललंय.
बापूच्या नावा, बापूला काय काम नाही, बापू मला मागं घाल. नंतर नाही काय झाली की चहाची पार्टी.
तुला याडच कर.
म्हणलं आता चहा पिऊन झाला असता तर उठके बाबा. सोमा लागला चहावर पाणी प्यायला. सोमा पण चटक्याने जेसीबी चालला आणि जेसीबी चालू केला. होईल का नाही आजच्याला चालू? ट्रॅक्टरचं काम झालं वाटतं. आता नाना म्हणत होता तुम्हाला एक घरी ख्याप भरून देतो, घरामागं पाणी साठत होतं, तर नाना म्हणता एक ख्याप भरून टाका तुम्ही. जाता जाता म्हणलं तेवढी भरून येतो. आता ही बघा शेवटची ख्याप, शेवटची ख्याप आता घरी भरून न्यायची बघा.
2000 रुपये बरा.
कुणाला पावडर पाहिजे असेल तर भेटेल बघा 2000 रुपये. पावडरचा ढिगारा लागलेला आहे का मोर पाहू शकताय, नुसती पावडरच पावडर आहे.
तुला काय ओढा आला, ओढा आला.
शेवटची खेप घेऊन घराकडे निघालेलो, कामाचा समाप्त झाला आज. आज हा का दिवसभरात एवढं काम झालेलं, तरी सोमाला एक शेवटचा ट्रॅक्टर भरून द्यावाच लागला. सोमा म्हणलेला 6:30ला सुट्टी करायची, पण 6:11ला सुट्टी केली. तर आता बा दिवसभर लय काम झालं, आता सुट्टी.